त्या मालकांचं परीक्षा पाहण्यासाठी विटे मालकीन म्हातारीच्या रूपात आली. एकच लुगडं वळणीवर वाळत होतं, कणगीवर आतमध्ये आईसाहेब आंघोळ करीत होत्या. सकाळच्या चार वाजता मंडळी कणगीमध्ये नग्न अवस्थेत असताना समोरच्या म्हातारीला लुगडं देऊन टाका. महाराज काय पुरुषार्थ असलो दयेचा, काय पुरुषार्थ असेल. लक्ष्मी रडत होती तुकोबारायच्या दारात. लक्ष्मी काय तुमचा पुरुषार्थ आहे. आईसाहेब आले त्या परीक्षा पाहण्यासाठी. ही दया आहे संतांच्या जीवनात, हे भांडवल आहे त्यांचं. तुका म्हणे सुख पराविया सुखे, अमृत हे मुखे स्रवतसे. संत कशानं सुखवतात? तुमचं म बरं झालं की संतांना आनंद वाटतो, याला संत म्हणायचे. आणि दुसऱ्याचं बरं चालल्यावर ज्याच्या पोटात दुखत त्याला माणसं म्हणायचं. तुका म्हणे सुख पराविया सुखे. आणि जे तोंडातून शब्द पडले का, सहज बोलणे हित उपदेश. महाराज जो जो शब्द पडल, अमृत काय हो, अमृत फक्त जिवंत ठेवी, अमृत फक्त जिवंत ठेवी. संतांचे शब्द अंतकरणात ठेवले की महाराज त्याला चिरंजीव करण्याची ताकद आहे. इतकी मोठी शक्ती संतांच्या शब्दात आहे. साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ चांगला असेल ते घ्या, वाईट असेल ते माझं मी गिरगावला बांधून नेतो. चांगले शब्द घ्या, पप्प्याच्या बापाच्या पाया पड जा माय, आपापल्या आई वडिलाचं दर्शन घेत जा. आणि एक सांगतो, एखाद्याचं पोरग जर मायबापाला सांभाळीत नसेल तर त्या पोराला विनंती करा, बापू मायबापाला सांभाळ रे, कोट्यावधी पंढरपूरच्या वाऱ्या केल्याचं पुण्य प्राप्त होतंय, सांभाळ मायबापाला. आणि तुमचं ऐकून जर त्या पोरांना मायबाप सांभाळले तर एक कोटी पंढरपूरच्या पायी पायी वाऱ्या केल्याचं पुण्य प्राप्त. असा उपदेश जितका करता येईल तितका करण्याचा प्रयत्न करा. ह्या पन्नासव्या सुवर्ण महोत्सवी सप्ताहामध्ये एवढा मोठा उत्साहाने तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम केला, तुम्हा गावकऱ्यांना कोटी कोटी धन्यवाद. ज्यांनी मला संपर्क केला ते आदरणीय उमेश महाराज किरजर, ज्यांचं काल्याची सेवा आहे त्यांची, त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. आज बऱ्यापैकी महाराज मंडळी आहेत. माझ्या ज्ञानोबाराय तुकोबारायचे बापू बऱ्यापैकी साधक मंडळी, मोठी मोठी अधिकारी महात्मे आहेत. तुमच्या सर्वांच्या पायावर गिरगावकराचा नाक घासून प्रणाम. उपस्थित पुढे कोणी कोणी महात्मे असतील त्यांच्याही चरणी, आदरणीय महाराजांच्या चरणी सुद्धा प्रणाम. साऊंडवाले तुम्हाला धन्यवाद, कॅमेऱ्यावाले तुम्हालाही धन्यवाद. टायटल चांगलं टाकीचा.
हा, कष्ट्यात इंजेक्शन हाणलं काय न हाणलं ना, असं काही टाकू नका. की नाही मी एकटाच तर भोळा आहे, कॅमेरा लावू देतो. बरेच महाराज बिचारे हुशार आहेत, ते लावू देत नाहीत. हे भोळं आहे गिरगावचं येडे, लावू देतो कोणाला. चला, तुम्हालाही धन्यवाद खूप. विठुराजे छान पकवाद वाजिला महाराज, तुम्ही पण पकवाद मस्त वाजिला. सुंदर सगळ्यांनी चाली आधी करून हे भविष्यातले विद्यार्थी चांगली महाराज व्हा, तुमच्या गुरुजीवर निष्ठा ठेवा. चोपदारांना धन्यवाद. ज्ञानेश्वर.